सुरुवातीच्या पावसाने शेतकऱ्यांच्या पिकाची परिस्थिती उत्तम होती. परत येणाऱ्या पावसामुळे सोयाबीन, उडीद, मूग, तूर व फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे शेतीवर लागलेला खर्च न निघाल्यामुळे शेतकरी हवालदिल झाला. ही परिस्थिती एका गावामध्ये नसून अनेक गावांमध्ये होती. त्यामुळे या संकटातून शेतकऱ्यांना बाहेर काढण्यासाठी यवतमाळ जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा यासाठी Maharashtra राज्याचे माजी क्रीडा राज्यमंत्री संजय देशमुख यांनी या मोर्चाचे आयोजन केले. या मोर्चात नेर तालुक्यातील हजारो शेतकरी उपस्थित होते. कोरोनानंतरचा हा सर्वात मोठा मोर्चा होता. हजारो शेतकऱ्यांसमोर संजय देशमुख कडाडले की माजी वनमंत्री संजय राठोड यांनी बांधावर जाऊन फोटो सेशन करण्यासाठी जनतेने निवडून दिले नाही. त्यांचीच सत्ता असल्यामुळे हे नाटक कशासाठी? नेर नगर परिषदेचे नगराध्यक्ष व उपनगराध्यक्ष गेल्या 2-2.5 महिन्यापासून कार्यालयात गेले नाहीत. अशा यांच्या नाटकामुळे जनतेची कामे होत नाही असा आक्रमक प्रहार केला. शेतकऱ्यांचे जर अधिकारी ऐकत नसेल तर शेतकऱ्यांनी हातात डवऱ्याचे रुम्म घ्यायला पाहिजे. शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही तर प्रत्येक शेतकरी याच्या हातात डवऱ्याचे रुम्म देऊनच मोर्चा काढू. ज्यावेळी सामान्य माणसावर अन्याय होईल तेव्हा संघर्षाच्या लढाईत जातीपातीचे राजकारण न करता त्यांच्या मदतीला धावून जाईल असे संजय देशमुख म्हणाले. शेतकऱ्यांची यंदाच्या अतिवृष्टीमुळे झालेली हानी कधीच भरून निघणे शक्य नसताना नजर आणेवारी मात्र 61% काढल्याने संजय देशमुख यांनी संजय राठोड यांच्यावर व इतर नेत्यावरही तोफ डागली. यानंतर हा मोर्चा नेर बस स्थानकापासून यवतमाळ महामार्गाने तहसील कार्यालयावर जाऊन हजारो शेतकऱ्यांना घेऊन नेर तहसीलचे तहसीलदार शिवाजी मगर यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात असा उल्लेख केला की शेतकऱ्यांना 50,000 सरसकट नुकसान भरपाई द्या, पीक विमा जाहीर करा, वीज कपात बंद करा, वन्य प्राण्यांपासून होणाऱ्या नुकसानीची भरपाई द्या. या मागण्यांचे निवेदन Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री यांना पाठविण्यासाठी तहसीलदार यांना देण्यात आले. निवेदन देतेवेळी हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.